एक वाटी कोथिंबीरमध्ये अर्धी वाटी रवा टाकून बनवली ही भन्नाट रेसिपी. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना एक वाटी कोथिंबीर आणि अर्धी वाटी रवा ह्यापासून मस्त वेगळी अफलातून भन्नाट रेसिपी बनवतोय, जी आपण ह्या आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल आणि साहित्य अगदी घरातलंच आहे. चला तर मग आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी सुरुवातीला इथं आपण कोथिंबीर घेतोय. आत्ता ना कोथिंबीरचे दर ना खूप स्वस्त झालेत आणि त्यामुळे सगळीकडे भरपूर कोथिंबीर आलेली आहे. त्यावेळी आपण नेहमी कोथिंबीरपासून कोथिंबीर वड्या किंवा कोथिंबीरची थालीपीठं बनवत असतो. आजची रेसिपी ना अगदी व वेगळी आहे. ना वड्या आहेत, ना थालीपीठ, ना भजी, अशी वेगळी आणि चटपटीत रेसिपी नक्की आवडेल. तर ही सुरुवातीला एक जुडी इतकी कोथिंबीर घेतली, ती स्वच्छ अशी निवडून घ्यायची आणि जर कोथिंबीर कोवळी असेल तर आपण त्याची देठं घ्यायची आणि जर नसतील तर फक्त पानांचा भाग घ्यायचा. अशा पद्धतीने आपण संपूर्ण जी काही कोथिंबीर आहे ते निवडून घेणार आहोत. संपूर्ण कोथिंबीर निवडून तयार झाली की ती अगदी बारीक चिरून घ्यायची. लक्षात ठेवा, ह्या रेसिपीला आपल्याला कोथिंबीर अगदी बारीक चिरून हवी. कोथिंबीर चिरली की साईडला ठेवून देऊयात आणि त्यानंतर इथं बघा आता मी अर्धी वाटी इतका हा रवा घेतलेला आहे. हा जो रवा आहे तो कोणत्याही कपानं किंवा वाटीनं मोजून घेऊ शकता. फक्त हा रवा कच्चा असावा, बारीक किंवा जाड कसाही रवा चालेल, फक्त हा रवा कच्चा किंवा भाजलेला नसावा. हा रवा पण आपण एका साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर एक मी वाटण तयार करून घेतलं होतं, त्यामध्ये सात ते आठ पाकळ्या लसणाच्या आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या ओबडधोबड वाटून घेतल्या. आता गॅसवरती एक पॅन ठेवला, पॅनमध्ये एक ते दोन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलले गेले की दोन मोठे चमचे पांढरे तीळ घालायचे. पांढऱ्या तिळामुळे ना आपल्या रेसिपीला मस्त असा खमंगपणा येतो, त्यामुळे रेसिपी दिसायलाही सुंदर दिसते आणि खायलाही खूप चविष्ट लागते. दोन ते तीन मिनिटं हे सगळं बघा चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर आता आपण मगाशी ओबडधोबड वाटून घेतलेलं मिरची आणि लसणाचं जे काही वाटण होतं ते पण घालून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनिटं तेलावरती परतवून घ्यायचं. लसूणचा जो काही कच्चेपणा असतो ना तो, तो निघून जायला पाहिजे, म्हणजे रेसिपीची चव खूप छान येते. हे सगळं बघा चांगलं परतवून घेतलं. आता गॅस अगदी बारीक करायचा आणि जी कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतली होती ती संपूर्ण कोथिंबीर आता आपण तेलावरती एक दोन ते तीन मिनिटं मध्यम गॅसच्या आचेवरती आपण परतवून घेणार आहोत. जेव्हा आपण तेलावरती कोथिंबीर चांगली परतवून घेतो ना तेव्हा कोथिंबीरचा जो काही मस्त सुगंध ना तो अगदी घरभर सुटतो आणि खमंग सुगंध आला की सगळ्यांना ना अगदी भूक लागते. दोन मिनिटं कोथिंबीर सगळी बघा चांगली परतवून घेतली. आता ज्या वाटीनं आपण रवा मोजून घेतला त्या वाटीनं आपण पाऊण वाटी इतकं पाणी घालतोय. पाणी देखील सगळं बघा कोथिंबीरमध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण ना अगदी परफेक्ट आहे आणि तुम्ही पण ही रेसिपी ह्याच प्रमाणामध्ये बनवा, म्हणजे तुमची पण रेसिपी ना अगदी परफेक्टच बनेल. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा सगळं बघा हे मिक्स करून ना गॅस मध्यम करून ह्या पाण्याला उकळी काढून घ्यायची. पाण्याला हलकी उकळी आली, आता गॅस अगदी बारीक करायचा आणि त्यामध्ये हा जो अर्धी वाटी रवा घेतला होता तर हा रवा पण घालायचा.
हे जे रव्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलं हेही अगदी परफेक्टच आहे. ह्या रवा घालून झाला की हे सगळं पटापट चांगलं मिक्स करून घ्यायचं. रव्याच्या गाठी किंवा गुटळ्या होणार ह्याची काळजी घ्यायची. हे जे पाणी आहे तो रवा अगदी पटकन ओढून घेतो आणि कोथिंबीरमध्ये बऱ्याच प्रमाणात मॉइश्चर असतं, त्यामुळे कोथिंबीर पण थोडीशी ओलसर असते. साधारणपणे गॅस मध्यम ठेवून दोन ते तीन मिनिटं हे सगळं बघा परतवून घेतलं. साधारणपणे आपल्याला रवा जो आहे तो पन्नास ते साठ टक्के शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे मऊ करून घ्यायचा आहे. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता वाफ येण्यासाठी गॅस बारीक करून दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवलं. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून पुन्हा हे सगळं बघा मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा सगळं परतवून घेतलं की पुन्हा गॅस मध्यम करून ह्याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा एक छानपैकी अशी वाफ काढून घ्यायची. वाफेवरती ना हा रवा अगदी छान असा मऊ होतो. बऱ्याच जणांना वाटेल की आज आपण कोथिंबीर भरपूर घालून उपमा वगैरे बनवतो का, तर अजिबात नाही. मी मगाशीच सांगितलं की आजची रेसिपी थोडी युनिक आणि वेगळी आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला कोणत्याही क्षणी जरा जरी आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. छान वाफ आली, गॅस बंद करून हे खाली उतरून घेऊयात. आता बघा थोडंसं कोमट होऊ द्यायचं, कारण ह्याच्यामध्ये जी गरम वाफ असते आणि ह्यामध्ये जर आपण हात घातला तर चटका बसण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं कोमट करून घेतलं. आणि त्यानंतर ना हे बघा पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं किंवा छान असा गोळा तयार करून घ्यायचा. रवा जो आहे तो छानपैकी असा मऊ झालेला आहे, त्यामुळे त्या पटकन चांगला असा गोळा होतो. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता त्या गावाचं नाव सांगायला मला कमेंट करून विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. तर छान असा गोळा बघा अगदी छान करून तयार झाला आहे आणि कोथिंबीरमुळे ना दिसायला अगदी मस्तही दिसतोय. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि ज्या पद्धतीनं आपण पेढे वगैरे वळतो ना तर अगदी त्याच आकारामध्ये हे जे छोटे छोटे आकारात गोळे करून घ्यायचे. आणि तुम्हाला हे गोळे कसे छोटे किंवा कसे मोठे हवेत ह्यावर तुम्ही ह्या गोळ्याचा साईज कमी किंवा जास्त करू शकता. तर अगदी सगळेच गोळे आपण अशा पद्धतीने करून घेणार आहोत. ही रेसिपी ना तुम्ही मुलांसाठी नाश्त्याला किंवा संध्याकाळी शाळेतून घरी आल्यानंतर किंवा पाहुणे आले असतील तर साईड डिश म्हणून पण नक्की बनवू शकता. सगळे गोळे तयार झाले. आता एका पॅनमध्ये बघा थोडं तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की गॅस जरासा मध्यम करायचा आणि त्यामध्ये हे गोळे मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे. तर आज आपण ना कोथिंबीरपासून कोथिंबीर शॉर्ट्स बनवतोय, जे अगदी मस्त टेस्टी लागतात. नेहमी कोथिंबीर वडी, थालीपीठं तर आपण खातोच, पण हे शॉर्ट्स खायला पण खूप मस्त मजा येते. बऱ्याचदा नेहमी पाहुणे घरी आले की काहीतरी वेगळं बनवा म्हणले की काय करायचं हा प्रश्न सुटतो. मग त्यावेळी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज असतात, पण त्याला लागणारं साहित्यही भरमसाठ असतं. अशा वेळी आयत्या वेळी काय बनवायचं हा प्रश्न पडला तर नक्की ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. साधारणपणे दोन ते तीन मिनिटं बघा मध्यम गॅसवरती ना छानपैकी फ्राय करून घेतलं. छान लालसर तांबूस रंग आला की तेल निथळून हे शॉर्ट्स काढून घ्यायचे आणि अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे जे शॉर्ट्स आहेत ते पण मस्तपैकी असे फ्राय करून घेणार आहोत. वरून ना अगदी कुरकुरीत आणि आतून ना मस्त मऊ होतात, त्यामुळे ही रेसिपी खाताना खूप जास्त मजा येते. साईड डिश म्हणून असेल किंवा चहासोबत तर अप्रतिम लागते. मुलांसाठी वेगळा स्नॅक म्हणून तुम्ही कोथिंबीर भरपूर घालून केलेली ही रेसिपी नक्की करू शकता. आजची ही रेसिपी तुम्ही टोमॅटो केचप, पुदिन्याची चटणी अगदी कशासोबतही सर्व करू शकता, जी सगळ्यांना आवडेल आणि तुम्हाला सगळेजण याची रेसिपी विचारतील याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतील. इतकी मस्त आणि भन्नाट रेसिपी आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे पण मला जरूर कळवा आणि टोमॅटो केचपसोबत जर तुम्ही रेसिपी सर्व केली असेल त्याचे फोटोज मला तुम्ही इंस्टाग्राम किंवा फेसबुकवरती देखील नक्की शेअर करू शकता. आजची तुम्हाला ही भन्नाट रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशा छान रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. धन्यवाद.